मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या माथ्यावर गद्दार लिहिलं आहे ते डीप क्लीन करावं, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. शिवसेना ठाकरे गटाकडून मुंबईतील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोक्याच्या असलेल्या रेसकोर्सच्या जागेवरून हल्लाबोल सुरूच आहे. मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी आता तिथं थीम पार्क नाही तर सेंट्रल पार्क होत असल्याचं सांगितलं आहे. आदित्य ठाकरे रेसकोर्स प्रकरणात सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. या संदर्भात आज 4 फेब्रुवारी आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री eknathshinde, मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांच्याकडून कडाडून हल्लाबोल केला. यावेळी बोलताना आदित्य ठाकरे यांनी रेसकोर्समधल्या भूमिगत कार पार्किंगला कडाडून विरोध केला. त्याचबरोबर घोड्यांच्या तबेल्यासाठी मुंबईच्या पैशांची लूट होऊ देणार नाही असा इशारासुद्धा दिला आहे. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांचासुद्धा चांगला समाचार घेतला. आयुक्त इक्बाल सिंह चहल यांना CS बनायचं आहे किंवा दिल्लीत जायचं आहे, त्यामुळे ते खोटी माहिती देत आहेत असं आदित्य म्हणाले. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या माथ्यावरील गद्दारीचा डाव डीप क्लीन करावा असा बोचरा वार केला. गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये डीप क्लीन मोहीम अंतर्गत पाण्याच्या दाबाने रस्ते स्वच्छ केले जात आहेत. हाच धागा जोडत ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर हल्लाबोल केला. महाराष्ट्रात गँगवॉर सुरू आहे, त्याचे लीडर मुख्यमंत्री आहेत असंही घणाघात आदित्य यांनी केला आहे. भाजपनेही रेसकोर्सवरून भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी त्यांनी यावेळी बोलताना केली आहे.
मुंबईचा रेसकोर्स लक्षात घ्या. मुंबईचा रेसकोर्स हे नुसतं रेसकोर्ससाठी ओळखलं जात नाही, तर त्या रेसकोर्सवर 226 एकर जी मोकळी जागा आहे, मोकळं मैदान आहे, तिथे दररोज हजारो मुंबईकर चालायला जातात, धावायला जातात, योगा करायला जातात. एक लाफ्टर क्लब आहे, एक ब्लाइंड क्लब आहे, आपले जे काही पेट्स असतील, कुत्रे किंवा मांजरी वगैरे, हे फिरवायला नेत असतात, कॉन्सर्ट्स होत असतात, कार्यक्रम होत असतात. सामान्य नागरिकासाठी ओपन असलेली एकमेव जागा एवढी मोठी ही रेसकोर्स आहे. आणि ही रेसकोर्स आपल्याला आठवत असेल की ह्या रेसकोर्सवर गेले 2 जानेवारीला मी बातमी आपल्या माध्यमातूनच लोकांसमोर आणली की एक बिल्डर मित्र आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचे, जे मुंबईचे नाही आहेत, त्यांना मुंबईबद्दल काही नाही, जमिनी गिळायचे असतात, बिल्डिंग बांधायचे असतात, असे बिल्डर मित्र 4 RWITCच्या कमिटी मेंबर्सबरोबर साटेलोटा करत होते. आणि त्यानंतर बातमी फोडल्यानंतर लगेच ते मला वाटतं आपल्या माध्यमातूनच सगळीकडे लीक झालं, ते म्हणजे मिनिट्स मुख्यमंत्र्यांच्या समोरचे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आठवत असेल, मी पहिली भूमिका घेतली, खासदार साहेबांनी भूमिका घेतली की तिथे आम्ही जे मुख्यमंत्री घटनाबाह्य मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही क्लब हाऊस बांधू, 50 मेंबरशिप RWITC एक लाच म्हणून, ब्राईब म्हणून कदाचित मुख्यमंत्र्यांना देत होते. ह्याला आम्ही विरोध केल्यानंतर MCनी म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटरनी, चहल साहेबांनी तिथे जाऊन ओपन हाऊस घेतलं आणि सांगितलं नाही नाही, आता आम्ही क्लब हाऊस बांधणार नाही, आम्ही मेंबरशिप देणार नाही, पण आम्ही इथे अंडरग्राऊंड कार पार्क करू आणि थीम पार्क करू. आता मूळ मुद्दा हेच आहे की काल मी बघतोय की त्यांनी सांगितलं तर थीम पार्क नाही, आता सेंट्रल पार्क करू.
काल काही सेलिब्रिटीजना, ॲक्टर्सना वगैरे ह्यांनी ट्विट करायला लावलेलं आहे की आता इथे साजरं करा, कारण इथे थीम पार्क नाही होणार, आम्ही आता सेंट्रल पार्क करणार आहोत. पण मूळ मुद्दा हाच आहे, तीन महत्त्वाचे प्रश्न हेच राहतात. सेंट्रल पार्क करा, हाईड पार्क करा, जे काही करायचं ते करा, पण कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीसाठी तुम्ही अंडरग्राऊंड कार पार्क तिथे करू इच्छितात? अंडरग्राऊंड कार पार्कला आमचा विरोध राहणार म्हणजे राहणारच, कारण समोर जो आम्ही कोस्टल रोड बनवत असतोय आहोत. तशीच दुसरी गोष्ट धक्कादायक जी आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेला जर कुठेही 1 रुपया जरी खर्च करायचा असेल तर टेंडर काढायला लागतं आणि हे सगळं पब्लिकसाठी करायला लागतं, जनतेसाठी करायला लागतं, प्रायव्हेट लोकांसाठी करू शकत नाही. पण आज मी पाहतोय ह्याच त्या ज्या काही मिनिट्समध्ये मी पाहिलं होतं, वाचलं होतं, मुख्यमंत्र्यासमोर जी बैठक झाली, त्यांच्यासमोर जी झाली ती, त्याच्यात 100 कोटी जवळपास मुंबईकरांचे म्हणजे तुमचे आमचे कराचे पैसे, टॅक्सचे पैसे, करदात्याचे पैसे हे घोड्यांच्या तबेल्यांसाठी वापरले जाणार आहेत. हे घोडे कोणाचे आहेत? पोलिसांचे आहेत का? तर नाही. सैन्याचे आहेत तर नाही. हे घोडे प्रायव्हेट गॅम्बलिंग आणि रेसिंग करणाऱ्या लोकांचे आहेत, सूटबूट लोकांचे आहेत. सूटबूट की सरकार जे आपण सगळीकडे बघतोय तसंच हे सूटबूटच्या मित्रांसाठी 100 कोटी तुमच्या आमचे मुंबईकरांचे वापरणार आहेत आणि तबेले बांधून देणार आहेत. RWITCला सांगा तिथे तबेले करायला, ते करून देतील. प्रत्येक जण त्यांच्या खिशातून 100 कोटी काढू शकेल. पण
Bureau report, SBN Marathi, Mumbai.